जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवोनी आहे. तया विन तो सीन संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. अर्थ, ज्यांच्या मुखात राम नाम आहे त्यांच्यापाशी विश्राम आहे, म्हणजे हृदयात समाधान आहे, तोच सदा सर्व सुखी असतो. त्यांच्या सेवेसाठी सदानंद म्हणजे महादेव उपस्थित असतात. ते आनंदाने भक्तांची संकटे दूर करतात. नाम सोडून केलेल्या सर्व खटाटोपाने शीण दूर होईल का नाही ह्यात शंकाच आहे. मात्र स्वतःच्या घराप्रमाणे असलेले म्हणजे आपले परमस्थान असलेले हे नाम सर्व दुःख दूर करते, असा अर्थ या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. ते म्हणतात की ज्यांच्या मुखामध्ये रामनाम आहे त्यांच्यापाशी विश्राम आहे, त्यांना त्यांच्या हृदयात समाधान आहे, तोच सदा सर्वदा सुखी असतो. आणि जो रामनाम घेतो त्यांच्या सेवेसाठी महादेव उपस्थित असतात आणि ते भक्तांची संकटे दूर करतात. आणि नाम सोडून आपण केलेला सर्व खटाटोप व्यर्थ आहे. तो जर अध्यात्म न करता आपण केला तर त्याला काही अर्थ उरत नाही. म्हणून आपण सदैव रामनाम जप करावे. आपली सर्व संकटे दुःखे दूर करणारा तो परमेश्वर सदैव आपल्या पाठीशी उभा राहील, असा अर्थ या श्लोकामधून श्री समर्थ संत रामदास स्वामी यांनी सांगितलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.